गर्दी बघा, बापरे. आता इथनं ना नेमकं मी काय घेऊ हे माझ्या लक्षात येत नाहीये. इथे बघा गरमागरम ना आपला वडापाव होतोय. काकू वडापाव कितीला आहे? इथे ना पाणीपुरीची डिश रेडी मस्त बनणं चालू आहे. पंचवीस रुपयाला एक दाबेली बघा आणि एकदम फ्रेश आहे. तुम्हाला आयडिया आली असेल की इथे आठवडी बाजार सुद्धा असतो आणि सगळ्या वस्तू तुम्हाला ना इथे एकाच ठिकाणी मिळून जातील बघा. म्हणजे किती जास्त प्रमाणात इथे एवढे जास्त स्टॉल लावलेले आहेत बघा. व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. Guys, खूप दिवसानंतर आज आपला ब्लॉग अपलोड होतोय आणि मी ना आज खूप स्पेशल ठिकाणी चाललोय बघा. आपल्या P C M C Pimpri Chinchwad ना Ravet एरिया तुम्हाला माहितीच आहे, तिथलं भोंडवे कॉर्नर ना खूप फेमस आहे बघा. तिथे ना खाऊ गल्ली खूप छान छान म्हणजे एवढे छान छान पदार्थ मिळतात ना, तर मी आज तिथे चाललोय. तर मुकाई चौकमधनं ना मी बसने जाणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत आपला नक्की बघा. तर आता इथनं मी निघतोय घरामधनं आता. गाईज आलोय बघा जस्ट मुकाई चौक मध्ये आणि समोर आपली बस पण लागलेलीच आहे, पूर्ण रिकामी बस. तिकीट भेटले बघा आणि आता आठ वाजून सात मिनिट झाले कंप्लीट. एवढ्या वेळानंतर बस निघाली. कॉर्नरला जस्ट पोहोचले बघा, ह्याच बसने आलेलो आपण. आता सव्वा आठ वाजलेत, पण आपलं भोंडवे कॉर्नर म्हणजे Ravet एरिया बघा कसला भारी दिसतोय. रात्र सुद्धा एवढी वाटत नाही, कारण इथली ना गर्दी तरी आता थोडीशी कमी झालेली आहे, पण तरी इथलं वातावरण बघा एवढी गर्दी असते ना या टायमिंगला सुद्धा. बघा आता हा ना मेन सर्कल आहे, इथनं थोडंसं समोर आता मला इथनं ना लेफ्ट घ्यायचं आहे, कारण लेफ्ट साईडला समोर पूर्ण आपलं फूड कॉर्नर आहे. आता इथनं जी लाईन स्टार्ट होते ना, इथं बघा इलेक्ट्रॉनिक्स वगैरे पूर्ण फ्रेश मार्ट, स्टेशनरी पासनं ना किराणा वगैरे एवढे छान छान इथे शॉप्स आहेत ना. आणि समोरची लाईन बघा फक्त, बापरे. आता इथनं नाही पूर्ण बघा टू व्हीलर पार्किंगसाठी इथे थांबलेलं आहेत, म्हणजे गर्दी बघा फक्त इथे किती झालेली आहे. आता जस्ट मी ना बरोबर टायमिंगवरती आलोय की तुम्हाला ना इथलं व्यवस्थित मी पूर्ण एरिया कव्हर करून दाखवणार आहे. बघूयात मला इथे किती वेळ थांबता येत आणि किती वेळ नाही. आता इथनं जी पार्किंग एरिया तुम्हाला यावरनं लक्षात आला असेल की इथे क्राऊड किती असतो, फक्त बघा. हा जो पॉईंट आहे ना हा पूर्ण फक्त खाऊ गल्लीचा पॉईंट आहे आणि इथनं जे तुम्हाला दिसते नाही पूर्ण लाईन, आता इथनं सुरुवात होते बघा, पूर्ण कॅफे आहे, परत इथं समोर ना पाणीपुरी आहे, त्यानंतर समोर बघा डोसा. आणि गर्दी बघा बापरे. आता इथनं ना नेमकं मी काय घेऊ हे माझ्या लक्षात येत नाहीये, कारण इथली गर्दी बघा फक्त किती आहे. तरी पण ना आपण इथनं विचारूयात, जिथे जरा थोडीशी गर्दी कमी असेल ना तिथे मला लवकरात लवकर मिळेल. इथे बघा वडापाव सुद्धा मिळतोय.
आता इथे जो श्री वडापाव आहे ना, इथनं मी जाताना वडापाव घेऊन जाईल, कारण ना सध्या इथे लाईन पण बघा किती आहे आणि ऑलरेडी ना मी घरात नेताना नाश्ता पण केला राव, काय सांगायचं, जाऊ दे ठीक आहे. मला ना एक गोष्ट इथे लक्षात नाही, इथे लोक ना थंडीचं आईस्क्रीम सुद्धा कशी काय खाऊ शकतात हेच लक्षात येत नाही. इथे पाणीपुरी, मंचुरियन आहे बघा, सेम परत इथे पण एक वडापाव. मी फक्त तुम्हाला दाखवत जातो, तुम्ही फक्त लक्ष ठेवा. सध्या इथलं ना तुम्हाला फिरून दाखवतो, नंतर एक सेपरेट सेपरेट तुम्हाला एक रेसिपीज दाखवतो मी. आता ना मी थोडंसं समोर आलोय बघा, आणि थोडंसं समोर गेलं ना की राईट साईडला आपलं डीमार्ट येतं आणि याच्या थोडंसं इथे लेफ्टला तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये जाऊन. इथे ना आठवडी बाजार भरलेला असतो बघा. तुम्ही कधी आलात ना भोंडवे कॉर्नरला तर नक्की एकदा इथे व्हिजिट करू शकता, कारण ना आपल्या एरियामध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे आठवडी बाजार. पण फक्त इथला तुम्ही बघा आता गर्दी किती असते आणि टायमिंग पण तुम्हाला तर माहितीच आहे आठ, आता मला साडेआठ वाजले पूर्ण बघा. इथे फ्रूटपासनं पालेभाज्यांपासनं या साईडला बघा किती फ्रेश फ्रेश इथे फ्रूटसुद्धा मिळतील बघा, एकदम फ्रेश आहे तिथे फ्रूट. आतमध्ये थोडंसं आता काय मी फिरणार नाही, तुम्हाला लांबनच दाखवतो. तुम्हाला आयडिया आली असेल की इथे आठवडी बाजार सुद्धा असतो आणि सगळ्या वस्तू तुम्हाला नाही ते एकाच ठिकाणी मिळून जातील बघा. आतमध्ये लाईन बघा तुम्ही समोर तिथपर्यंत आहे, तिथनं परत हे राईट साईडला ना पूर्ण वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा. ड्रेस आहे, परत कॉस्मेटिकचं सामान आहे. इथे जर फिरत थांबलं ना तर भरपूर वेळ जाईल. आता बघा मी इथनं बाहेर पडलोय, तुम्हाला आयडिया आली असेल की हा फक्त स्टॉल बघा यांनी किती लावलेले आहेत, म्हणजे किती जास्त प्रमाणात इथे एवढे जास्त स्टॉल लावलेले आहेत बघा. गाईज जर कधी भोंडवे कॉर्नरला तुम्ही आलात ना तर हा आठवडी बाजार नक्की ट्राय करा. एकशे एक इथे गोष्टी तुम्हाला मिळून जातील, कुठलीच अशी नाही की जी तुम्हाला इथे भेटणार नाही म्हणून. इथनं एंट्रन्स पासूनच ना तुम्हाला बघितलं असेल तुम्ही की किती गोष्टी इथे मिळून जातील. आता मी इथनं बाहेर पडलो कारण मला हे तुम्हाला फक्त ऑप्शनलला दाखवायचं होतं. आज अचानक होता बाजार म्हणून मी तुम्हाला दाखवला.
केवळ उपक्रमाची यादी नाही.
इथं बॅग पण आहे आणि ही राईट साईड ना आता पूर्ण आपली खाऊ गल्ली स्टार्ट होते बघा. इथे ऑलरेडी एवढे नंबर लागलेत ना, आता आपला नंबर कधी लागेल हेच माझ्या लक्षात येत नाहीये. आता एका एकाच जर मी सेपरेट घेत गेलो ना तर व्हिडिओ माझा खूप मोठा होऊ शकतो. इथे बघा सेपरेट दाबेली सुद्धा चालू आहे. दाबेली कितीला आहे? पंचवीस रुपयाला एक दाबेली बघा, आणि एकदम फ्रेश आहे. इथे काय डोसाचं चालू आहे. डोसा आता इच्छा नाही आहे सध्या डोसा खाण्याची. इथे बघा गरमागरम म्हणा आपला वडापाव होतोय. काकू वडापाव कितीला आहे? एक पार्सल करा मला, पार्सल. हां बघा इथे एवढा गरम गरम मिळतो ना वडापाव, कारण मी लास्ट टाइम यांच्याकडनंच घेऊन गेलो होतो म्हणून परत आलो मी यांच्याकडं.
बघा थंडी एवढी पडली, त्यात गरमागरम वडापाव घेऊन जातोय मी. मी काही ते खाणार नाही, पण पार्सल घेऊन जातोय. बघा मस्त गरमागरम होतोय. दोन वडापाव पार्सल घेऊन जातोय. वडापाव पार्सल झाला. इथे बघा पाणीपुरीचं पण फ्रेश मिळतं एकदम. पाणीपुरी कितीला आहे? ट्वेंटी फाय. आणि भेळ फोर्टी फाय. कितीला स्टार्ट होतं तुमचं? तीन वाजता ना? इथे पूर्ण रेट लिहिलेले आहेत पाणीपुरी भेळचे. एकदा नक्कीच ना तुम्ही इथे भोंडवे कॉर्नरला व्हिजिट करा, कारण रात्रीचा सुद्धा इथे प्रचंड गर्दी असते. किती वाजता?
चार ते दहा.
चार ते दहा ना? तुमचं पण तेव्हा स्टार्ट होतं ना, चार ते दहा?
चार ते सगळ्या गाड्या चार ते दहा वाजेपर्यंत.
दहा वाजेपर्यंत. दहापर्यंत गर्दी असते ना?
फुल गर्दी.
बरोबर. आता इथलं बघा यांची ना पाणीपुरीची डिश रेडी मस्त बनणं चालू आहे. दहा वाजेपर्यंत असतं ना तुमचं? अकरापर्यंत कस्टमर असतं अकरापर्यंत. इथे एक एक नंबर एवढा लेट आपला येतो ना की आपण टाइम काढून इथे आपल्याला अक्षरशः यावं लागतं. चला thank you काकू, नेक्स्ट टाइम नक्की येतो. त्यांना ना आपलं चॅनल सांगितलं, त्यांनी सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे. येईल तो उद्या व्हिडिओ येईल. चला thank you, येतो.
त्यांचं घे, माझं नको घेऊ. त्यांचं.
घेतलं घेतलं त्यांचं. तर गाईज बघा इथला ना पूर्ण एरिया मी तुमच्यासोबत आता कव्हर केलेला आहे. समोरचा पण मी दाखवलं असं, पण क्राऊड बघा तुम्ही माझ्या मागे किती क्राऊड असतो. त्यामुळे जेवढं जेवढं कव्हर करता येईल ना तेवढं मी तुम्हाला इथलं दाखवलेलं आहे. झालं बघा फायनल मी इथनं निघालोय. मी फक्त दोन वडापाव घेतले, कारण मी घरात येतानाच ना नाश्ता वगैरे करून आलेलो, म्हणून काही एवढी मला भूक नव्हती. माझ्यासाठी नाही घेतले, मी करुणाला घेतले, कारण तुम्हाला माहिती आहे बहिणीला वडापाव एवढा आवडतो ना, आणि तेवढा छान भेटतो वडापाव. आता मला परत ना इथनी बसने जायचंय. आलोय परत बोंडे कॉर्नरच्या सर्कलमध्ये. ट्रॅफिक बघा इथे किती झालं. आता बघूयात माझी बस किती वेळात येते. भरपूर वेळ गेला बघा, तरी आता आठ पन्नास झाले. येईल बस थोड्या वेळात. समोर बघा आपला हा लंडन ब्रिज. सध्या लाईट बंद आहेत बहुतेक, सध्या लाईट बंद केलेले आहेत म्हणून, नाहीतर खूप छान दिसतं. रावेतच्या बी आर टी बस स्टॉपला येऊन थांबलोय. बघू आता आपली बस किती वेळात येते इथनं. भोसरी आली बघा, पूर्ण रिकामीच आहे बस. हो जात. आज बस बघा पूर्ण रिकामीच आहे, कोणीच नाही.
आला आपला लास्ट स्टॉप मुकाई चौक. तरी पण बस लागलेलाच आहे समोर मनपाला जाण्यासाठी. तर गाईज मी तुम्हाला ना आता भोंडवे कॉर्नरचं पूर्ण जर्नी दाखवलेली आहे. मी आता आलोय मुकाई चौकमध्ये. इथनं आता मी परत जाणार आहे घरी. आता मला इथनं परत कॅब बुक करून घरी जायचंय. भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट घरी जाऊन. तर गाईज बघा, एवढ्या वेळानंतर ना आता दहा वाजलेत, मी आता घरी पोहोचलोय. गरमागरम वडापाव पण दिला मी करुणाला काढून. तर तुम्हाला आपल्या एरियामध्ये ना कुठलं जर लोकेशन माहिती असेल ना, पिंपरी चिंचवडमधलं म्हणा, आकुर्डीतलं म्हणा किंवा अजून कुठलं डांगे चौक जर माहीत असेल ना, तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्की तिथला पण व्हिडिओ ना एकदम छान रेकॉर्ड करून आपल्या चॅनलवरती अपलोड करू शकतो. गरमागरम वडापाव घेतला होता, थोडासा थंड झालाय पण खाल्ला पण एकदम छान टेस्ट होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.